नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा घटनेसंदर्भात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने मौन धरणे आंदोलन करून निषेध करण्यात आला. परभणी: महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारणी प्रकरणी दोषी असलेल्या यंत्रणावर कारवाई करण्याबाबत दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर परभणी शहर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रताप भैया देशमुख, आमदार राजेश विटेकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा दुग्ध अभिषेक करून मौन धरणे आंदोलन करण्यात आले. तसेच राजकोट किल्ल्यावर युगपुरुष भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवरायांचा भव्य पुतळा, भव्य स्मारक उभारण्यात यावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेच केलेली आहे. यावेळी महिला शहर जिल्हाध्यक्षा नंदाताई राठोड, विधानसभा अध्यक्ष शंकर भागवत, युवक जिल्हाध्यक्ष रोहन सामाले, युवक शहर जिल्हाध्यक्ष सचिन पाचपुंजे, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष अजमत खान, प्रदेश उपाध्यक्ष अजमत खान, दीपक वारकरी, किरण तळेकर, राजू शिंदे, विजय धरणे, संजय कदम, सुरेश काळे, पंजाब पतंगे, रामेश्वर आवरगंड, सुरेंद्र रोडगे, ॲडव्होकेट विजय काळे, कबीर खान, बंडू मेहत्रे, अब्दुल गफ्फार, अशोक उबाळे, विनोद कनकुटे, अनिल पुरी, अनिल गोरे, विद्या जोंधळे, रामदास कदम, नईमभाई शेख, शेख इक्बाल, मोईन खान, सचिन सोनटक्के, रामभाऊ भवर, गवारे मामा, उबाळे मामा, सय्यद असलम, सय्यद अकबर भाई, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवक पदाधिकारी व सर्व सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, मासाहेब जिजाऊंचा, मासाहेब जिजाऊंचा. जय भवानी, जय भवानी.
जी दुर्दैवी घटना घडली, त्या घटनेला जे कोणी जिम्मेदार आहे, कोणामुळं घडलं, कोणत्या प्रशासनामुळं घडलं, कोणत्या अधिकाऱ्यामुळं घडलं, त्या अधिकाऱ्यावर संबंधित जे कोणी असतील, ते राजकीय का असेल, त्याच्यावर कठोर ते कठोर कारवाई झाली पाहिजे. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार दादा गटाच्या वतीनं आज आम्ही युगपुरुष शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी येऊन एक घंटा मौन धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी केलं. काल आमचे आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार साहेब, महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब हे सर्व वसमत इथे आले होते, अहमदपूरला होते, आज सकाळी नांदेडला आहेत आणि आज दुपारी बीडला आहेत. काल आमच्या नेत्यांनी जाहीरपणे या घटनेचा निषेध करत महाराष्ट्राच्या तमाम जनतेची माफी मागितली आहे. एकीकडे विरोध याचं राजकारण करताय, खरं तर ही घटना का झाली याची सखोल सखोल चौकशी झाली पाहिजे, पण राज्यकर्त्याची याच्यावर जिम्मेदारी असतीच, म्हणून दादांनी हे स्पष्टपणे या घटनेची घडली त्याच्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागितलेली आहे आणि जो कोणी याच्यात दोषी आढळेल त्याला कठोर ते कठोर शासन करण्याचं काम करण्याचे अभिवाचन आणि गवाही या ठिकाणी दिलेली आहे. म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, सर्व शहरचे प्रमुख, आमचे नवीन नवनिर्वाचित आमदार राजेशजी विटेकर यांच्यामार्फत या ठिकाणी आम्ही इथं धरणे आंदोलन केलं आहे. मौन धरणे आंदोलन या ठिकाणी आमचं पार पडलं आणि मान्य सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी आम्ही ते निवेदनाची प्रत कठोर कारवाई करण्यासंदर्भातली या ठिकाणी देण्यात येणार. धन्यवाद.